आप देख रहे हैं Meri Awaz News twenty four live.
यांच्या घरी सातवंन भेट आज राज्यसभाचे खासदार अशोकराव चव्हाण साहेब तसेच आज देगलूर शहरामध्ये आले आहेत. सर, काय सांगाल की आज देशासाठी शहीद सचिन वनंजे आज शहीद झाला?
सचिन वनंजे हे देगलूर शहरामध्ये राहणारे होते. त्यांचं वडील, वनंजेची सचिनच्या पत्नी, त्यांच्या आई, हे सर्व कुटुंब वास्तव्यास देगलूरमध्ये आहे. आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अपघाती निधन होऊन तो ट्रक कोसळला, जो ह्या पहलगामच्या नंतर जे युद्ध पेटलं तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये युद्धाची पूर्वतयारीच्या हिशोबाने ते कदाचित चालले होते आणि त्यावेळेस तो ट्रक दरीमध्ये कोसळून श्री सचिन यांचा दुर्दैवाने त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे कर्तव्य बजावत असताना, आपण ड्युटीवर असताना झालेला हा आकस्मिक मृत्यू आहे. एक शहीद जवान देशाला अर्पित झालेला आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना दुःख आहेच, त्यांच्या कुटुंबियांना निश्चितच मोठं दुःख आहे आणि त्यांच्या दुःखाचा भार हा कमी व्हावा या अनुषंगाने मी त्यांना आज मुद्दाम भेट देण्याकरता आलेलो आहे. आम्ही सर्वजण अतिशय शोकाकुल आहोत. जी घटना घडली अतिशय तरुण वयामुळे, वयाच्या एकोणतीस तीस वर्षामध्येच त्यांचा दुर्दैव असं ही घटना घडलेली आहे. त्यामुळे कुटुंबावर फार मोठा आघात होतो. लहान मुलगी आहे, पत्नी आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री परवाच येऊन गेले, आमदारही त्यावेळेस सर्व हजर होते आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार देणं आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे.
सर, शासनाची परिस्थिती पाहता सचिनच्या घराची शासनाकडून त्यांना काय आर्थिक मदत करण्यात येत आहे?
हो. हे परवा उपमुख्यमंत्री जे शासनाचेच प्रतिनिधी आहेत त्यांनी कुटुंबांना घरापासून ते नोकरी देण्यापर्यंत या सगळ्या गोष्टींचा बराचशी चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामुळे काही वेगळा हा विषय आता राहिलेला नाही आहे. त्याच्यात त्या सगळ्या ज्या काही शासनाने जे निर्णय घेतलेले आहेत त्याचा पाठपुरावा मी निश्चित शासन स्तरावर करून त्याची लवकर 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 अंमलबजावणी व्हावी आणि कुटुंबाला आधार मिळावा. बाकी काय, गेलेल्या माणसाला ताणता येत नाही आहे. त्या परिस्थितीमध्ये कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे तो आगामी काळात पुढची वाटचाल आहे आयुष्याची ती कशा पद्धतीने अधिक सुकर करता येईल हाच प्रयत्न आम्हा सर्वांचा राहणार आहे.
सर, नांदेड़ जिले में सचिन आज शहीद हो गया, पूरा महाराष्ट्र में आज उनका नाम होगा, क्या लगता है?
बड़ी दुख की बात है कि जब अपने दुख एक तो एक तरफ देश के लिए बलिदान दिया है, ये गर्व की बात है, और दूसरी तरफ स्वाभाविक है कि अभिमान होते हुए भी व्यक्तिगत तौर पर दुख तो कुटुंब का है ही ना, उसको कोई ना थोड़ी बोल सकता है. घर का एक नौजवान कमाता हुआ देश के लिए अर्पित होता है, और जम्मू कश्मीर जैसे एक मुश्किल क्षेत्र में जब ड्यूटी पर रहते हुए जब उनका देहांत हो गया, देश को अर्पित हो गए हैं, तो कुटुंब को भी आधार देना, उनको पूरी नांदेड़ की जनता उस दिन यहाँ मौजूद थी। देश देश में पूरे देश भर में इस बात की चर्चा निश्चित तौर पर हुई है कि एक हमारे यहाँ का जवान महाराष्ट्र का ये शहीद हुआ है। ऐसे हालत में इस कुटुंब को दोबारा अपने ज़िंदगी में आने वाले समय में उभरना, कमाता हुआ लड़का जाना, देश के लिए अर्पित होना, ये बात तो बहुत गर्व की है। तो साथ ही साथ ज़िंदगी भी चलाना है, कुटुंब को भी संभालना है, बीवी है, छोटी बच्ची है, माता पिता की उम्र ज़्यादा है, दो भाई है। ये परिवार का उदर निर्वाह, परिवार का आने वाले फ्यूचर में भी उनका जो उदर निर्वाह है उसको हम कैसे मदद कर सकते हैं, ये हमारा प्रयास है। शासन की ओर से उप मुख्यमंत्री आकर गए, मुख्यमंत्री जी की भी यहाँ पर बात हुई है, आमदार है, मैं हम यहाँ पर है। जो भी फैसला उस स्तर पर हुआ है उसका हम फॉलोअप करेंगे और इस कुटुंब को जितनी जल्दी से जल्दी राहत दे सकते हैं वो कोशिश हमारी।
देगलूर शहरामध्ये शहीद सचिन वनंजे यांच्या घरी आज राज्यसभाचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांनी अ, सातवण भेट दिली. तसेच जे आर्थिक मदत करता येईल, आपण पाहू शकता की आज नांदेड जिल्ह्याचे राज्यसभाचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण साहेब, जितेश अंतापूरकर देगलूर बिरोली आमदार व त्यांच्या घरी आज सातवण भेटसाठी आले. तसेच आपण पाहू शकता की आज सचिन वनंजे यांच्या घरी आज मोठ्या संख्येने आज राज्यसभेचे खासदार व तसेच देगलूर तालुक्यातील आजी माजी नगराध्यक्ष नगराध्यक्ष तसेच माजी नगरसेवक या लोकांनी सातवण भेट दिली. तसेच अशोक चव्हाण यांनी सांगितले की येणाऱ्या काळात आर्थिक मदत शासनाकडून करण्यात येत आहे. तसेच जे परिस्थिती आहे त्या परिस्थिती जे काही त्यांना अ, लाभ भेटेल ते करण्यात येईल. देगलूर शहरातून मी सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.